रायगड जिल्ह्यातील रोहा एक विकसित शहर आहे. इसवी सन 2000 साली रोह्यातील बायपास लगत असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर नगररचना विभागानं शेतकऱ्यांच्या नकळत, म्हणजे त्यांना कोणतीही कल्पना न देता त्यावर MIDC truck terminal असं आरक्षण टाकलं. शेतकऱ्यांचं असं मत आहे. टाकलेल्या आरक्षणाच्या जागेत जवळपास 10 ते 12 गरीब शेतकरी यांचे सातबारे आहेत. पूर्वी हे शेतकरी तेथे शेती करत आणि आपला उदरनिर्वाह करत होते, परंतु गेल्या 23 वर्षापासून टाकलेल्या आरक्षणामुळे शेतकऱ्याला तिथे शेती अथवा अन्य कोणताही व्यवसाय करण्यासाठी बंधन घातलं जात आहे. स्वतःच्या नावावर सातबारा असून सुद्धा शेतकऱ्याला काहीही करण्याची मुभा नाही. हे शेतकरी तानाशाहीत आहेत की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो आहे. त्यामुळे शेतकरी बांधवात चिंता आहे. कित्येक वर्ष हे आरक्षण हटवावे अशी वारंवार विनंती येथील शेतकरी करतायत. या आरक्षणामुळे अनेक गोष्टींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागत आहे. सदर सातबारा असलेल्या शेतकऱ्यांनी एकवटून आज रोहा तहसीलदारांना हे आरक्षण हटवण्यासाठी निवेदन दिलंय. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना आमची 23 वर्ष या आरक्षणामध्ये गेली, आमच्या भावी पिढीचे भविष्य सुद्धा आम्हाला अंधारात दिसत आहे, तरी शासनानं आमचा पूर्व विचार करावा आणि आरक्षण हटवावं आणि या वनवासातून शेतकऱ्यांना मुक्तता द्यावी, न्याय मिळावा अशी मागणी त्यावेळी त्यांनी केली. यावेळी शेतकरी दिलीप कीर, प्रभाकर पिळणकर, उदय कीर, संध्या कीर, रिजवान कागदी, संजीव कवितकवे आदी शेतकरी उपस्थित होते. TV7 मराठीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
आज आम्ही रोहे शहर हद्दीतील शेतकरी यांनी माननीय रोहा तालुक्याचे तहसीलदार श्री देशमुख साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या दमखाड भागातील ज्या स्वतःच्या मालकीच्या ज्या शेती आहेत, क्षेत्र आहे, ते सर्व क्षेत्र गेले 24 वर्षापासून नगरपालिकेने आरक्षण म्हणून त्याच्यावर बसवलेलं आहे आणि एवढ्या वर्षामध्ये त्यामुळे आम्ही तिथे कोणत्याही प्रकारचं शेती अथवा विकास कामं करू शकलो नाही. तर आमची मेहरबान महाराष्ट्र राज्य सरकार आणि संदर्भित सर्व कार्यालयांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या शेतावरती असलेलं आरक्षण लवकरात लवकर उठून आम्हाला न्याय द्यावा. आमच्यावर जो एवढ्या वर्ष अन्याय झाला त्यातून आम्हाला मोकळीक व्हावी अशी आम्ही माननीय तहसीलदार श्री देशमुख साहेब यांना विनंती केलेली आहे, तसंच निवेदन सुद्धा दिलेलं आहे.
आमच्या मागण्या अशा आहेत की एवढ्या वर्षे जी लोक इथं जमीन करत होती ते जमीन आता काय होत नाही, त्याच्यामुळं त्यांचा काहीतरी त्या जमिनीचा फायदा त्यांचा झाला पाहिजे. आणि सगळे अडचणीत असल्यामुळे पूर पाणी येतो, त्याच्यामुळं ते सगळे अडचणीत असतात, नाही विकू शकत नाही, पिकवू शकत नाही, काय करू शकत, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी अडलेल्या आहेत लोकांच्या. लोक जाम अडचणीत आहेत, त्याचा हे करा, कारण दरवर्षी पावसाचा पूर आला, पाणी आला का त्यांची लय हलवनवास होतात, त्याच्यामुळं त्यांचा बाकी जो काही जीवन आहे तो अंधारात आहे. तो हे करण्यासाठी तहसीलदार साहेबांना आम्हाला विनंती.